Good morning. तर आज सकाळी सकाळी जेव्हा वॉक करत होते तेव्हा माझं लक्ष केंद्रित झालेलं हे आहे गुलदावलीचं झाड. इतकी सुंदर कलर्स वेगवेगळ्या शेडमध्ये येणारे. माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या कलर्स तुम्हाला येत्या दिवसात पाहायला मिळणार आहेत, पण त्यापैकी हा एक सुंदर कलर. आज मी किचनमध्ये बरीच कामं केली, पण त्यापैकी इथं मी तुमच्याशी दोन चटण्या शेअर करणार आहे. एक आहे शेंगदाण्याची चिकट चटणी, जी की मस्त शेंगदाणे खरपूस भाजून घेतल्यानंतर मी लाल तिखट, बॅडगीचं आणि तिखट असं दोन्ही प्रकारचं, त्यात लसणाच्या मस्त पाकळ्या, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि यात टाकणार आहे थोडंसं तेल, की जेणेकरून ही चटणी दाणेदार तर होणार आहेच, पण त्यासोबतच मस्त अशी चिकट चटणी होणार आहे तयार. ही गरम गरम भाताबरोबर, त्याचबरोबर गरम गरम चपातीसाठी आणि बॉक्समध्ये देण्यासाठी. ताटाच्या बाजूला जरी असली तरी स्वतःचं अस्तित्व टिकवणारी ही शेंगदाण्याची चटणी मस्त तयार झालेली आहे. आठवड्यातून एक दिवस मी या चटणीसाठी वेळ देत असते, कारण फ्रेश फ्रेश अशी चटणी तयार करण्यासाठी. त्याचबरोबर पुदिनाची चटणी तयार केलेली आहे. पुदिना, थोडीशी कोथिंबीर, सोबतच लसणाच्या पाकळ्या आणि टाकणार आहे मी हिरवी मिरची, जी की त्याला थोडासा तिखटपणा देईल. सोबतच टाकलेला आहे कढीपत्ता आणि आल्याचे दोन तीन तुकडे. इथं मीठ दोन प्रकारचं वापरायचं, एक काळं आणि जे आपण दररोज वापरतो ते. थोडंसं धनिया पावडर टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर जिरा पावडर. या सगळ्यांची चव दुगुनी करण्यासाठी लिंबूचा रस थोडासा टाकायचा आणि जर बर्फ असेल तर बर्फ टाका, नसेल थंडगार फ्रीजमधलं पाणी टाकून ही पेस्ट पुदिनाची चटणी तयार करून ठेवायची. प्रत्येक वेळेस आपल्याला खूप उपयोगाला येणारी या दोन चटण्या मी बनवल्या म्हणून तुमच्याशी शेअर केला. असाच माझा संध्याकाळचा टाईम फ्री होता आणि फ्री असतो माझा संध्याकाळचा टाईम, त्यावेळेस मी परत माझ्या इंडोर प्लांट्सकडं पण लक्ष देते. हे आहे झीझी प्लांट, जे की आठवड्यातून एक दिवस त्याला असं स्वच्छ पुसून घ्यावं लागतं, नाहीतर त्याला शॉवर खाली ठेवून स्वच्छ धुवावं तरी लागतं. घरातच कोपऱ्यात कोपऱ्यात शोभा वाढवण्यासाठी हे इंडोर प्लांट्स मी ठेवलेले असतात, तर ते मधून मधून स्वच्छ केले तर त्याची जी सुंदरता आहे ती जास्त दिसते. तुम्ही त्याला डिवाईड करून लावू शकता किंवा त्याचे जे पानं असतात ना, त्या पानांचासुद्धा तुम्ही लावून त्याचे जास्तीत जास्त ते वाढवू शकता.
याला पाण्याची गरज जास्त नसते, कारण ज्या गाठी दिसत आहेत ना त्या गाठीमध्येच ते भरपूर पाणी साठवून ठेवतं. आणि तुम्ही दहा बारा दिवस जरी कुठं फिरायला गेलास तरी ते खूप छान राहतं. आता इथं सध्या मी मनी प्लांट धुवून दाखवते ना, त्याच प्रकारे यालासुद्धा धुवावं म्हणजे ते छान दिसतं. ते सगळं संपल्यानंतर मी गेले शेवंतीचं थोडंसं काम होतं टेरेसवर. जी जुनी शेवंती झाली होती ना, त्या जुन्या शेवंतीला आता फक्त जिवंत ठेवण्याचं काम सध्या माझं चालू आहे. तर बाय बाय.